नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील कसबापेठ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कसबापेठ विधानसभा मतदारसंघात जुन्या ज्या पेठांचा एरिया आहे तो यामध्ये समावेश होतो. विशेष करून कसबापेठ, शनिवारवाडा, शनिवारपेठ, सदाशिवपेठ, बुधवारपेठ, नवी पेठ अशा ज्या पूर्वीच्या जुन्या पेठा आहेत त्यांचा या मतदारसंघामध्ये समावेश होतो. एकूणच या मतदारसंघात अठरा पगड जातीची मतदार राहत असल्याचं दिसून येत आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कसबापेठ विधानसभा मतदारसंघास दोनशे पंधरा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश पुणे लोकसभा मतदारसंघात होतो आणि कसबापेठ विधानसभा मतदारसंघ देखील पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा कसबापेठ विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या मुक्ता टिळक या विजयी झाल्या होत्या. त्यांना पंच्याहत्तर हजार चारशे ब्याण्णव मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अरविंद शिंदे यांना सत्तेचाळीस हजार दोनशे शहाण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे अठ्ठावीस हजार एकशे शहाण्णव मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून भाजपच्या मुक्ता टिळक ह्या विजयी झाल्या होत्या. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे गिरीश बापट हे विजयी झाले होते. या मतदारसंघावर गिरीश बापट यांची मोठी पकड होती. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते सलग सहा वेळा त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत गिरीश बापट हे खासदार झाल्या कारणाने या मतदारसंघातून विधानसभेला उमेदवारी मुक्ता टिळक यांना देण्यात आली आणि त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. परंतु मुक्ता टिळक यांचं कालांतराने निधन झाल्यानंतर अगदी एक वर्षापूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे विजयी झाले होते. गेल्या अनेक टर्म भाजपकडे असणारा हा मतदारसंघ काँग्रेसकडे खेचून आणण्याचा यशस्वी प्रयत्न रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून झालेला दिसून येतो. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतविभाजन मोठ्या प्रमाणावरती झालं आणि गिरीश बापट यांना आपला मतदारसंघ कायम राखण्यात यश आलेलं दिसून येतं. त्यांनी काँग्रेसचे रोहित टिळक यांचा पराभव केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची पत या मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. भाजपला भाजप युतीकडून हा म या मतदारसंघ भाजपला सोडण्यात आला होता आणि आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आला होता. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुक्ता टिळक यांनी काँग्रेसचे अरविंद शिंदे यांचा पराभव केला होता. अपक्ष उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं विशाल धनोडे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या निवडणुकीमध्ये मिळाली होती. आता सध्या या मतदारसंघाचं रवींद्र धंगेकर हे प्रतिनिधित्व करत आहेत आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा भाजपला हा मतदारसंघ राखण्यात यश मिळतं की काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हा मतदारसंघ आघाडीकडे कायम ठेवण्यात यशस्वी होतात, हे येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.